बघू.
हे भांड्याचं काय काळं कायच पडलं का आतनं?
भांड जळालं होतं ते, पण त्याला बुरशी धरली, म्हणजे खूप दिवस वापरलं नाही की नाही म्हणून बुरशी धरली, म्हणून मग मी त्याला पाणी उकळलं त्याच्यात.
मातीचं भांड?
अरे
हे पांढरं पडले का ना, एक क्षार आहे, हे आतमधनं बुरशी धरलं होतं याच्यात.
पहिला
गेले असेल ना, तो उकळी काढले ना 2-3 वेळा.
आता मिठाने घासायचं.
पहिला पूर्ण.
ये इकडं बाळा, पुढे मला ऑफिस आहे, ये इकडं.
चल चल, पहिले ते गिफ्ट फोडू. किती रुपये दिले सांग, किती आहेत ते?
किती रुपये ते?
हां.
4 मिनिट 10 आहे, 10 कुठली का दाखव.
दिलेत ना तिथं 10.
हा, मग हे 10 रुपीज झाले ना. ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत?
डुप्लिकेट आहेत ना?
हां, ठीक आहे.
नकोच.
ठीक आहे.
तर मी meeshoवरून असं चमचे मागवलेत आणि 145 रुपयाला हे 7 चमचे मिळाले. चमचे म्हणजे काय, तर हे बघा, भातवाडी आहे, उलटणं आहे, पळी आहे, झारा आहे आणि फक्त हा एकच चमचा असा आहे ज्याला की नाही फिनिशिंग व्यवस्थित नाही आहे, बाकी सगळे एकदम छान आलेत. आणि 145 रुपयाला अजून काही चांगलं यायला हवं ना, व्यवस्थित आलेलं आहे. तर तुम्हाला मागवायचं असतील हे चमचे तर मागवू शकता. मी मातीच्या भांड्यांसाठी म्हणून मग मी हे मागवलेत. आणि आपल्याला खरं तर अशा चमच्यांची सवय नाही, त्यामुळं माहिती नाही जमतंय की नाही मला आता वापरायला हे चमचे, पण मातीच्या भांड्यात वापरायचे होते मला म्हणून मी हे मागवले. कारण स्टीलच्या उलटणं किंवा पळीनी चुकून मातीचं भांडं फुटण्याची वगैरे शक्यता असते, तर म्हणून मग मी हे असे मागवले. आणि ह्याची जाडी बघा कशी आहे. आणि हे फक्त एवढाच चमचा एक डॅमेज आला थोडासा, पण मी काय रिटर्न करणार नाही कारण थोडासाच डॅमेज आहे. आणि तेवढ्यासाठी एवढे भारी चांगले आलेत बाकीचे चमचे, तर ते का वाया घालवू ना, मग नाही करणार मी रिटर्न. आणि बघू शकता ह्या एकाच चमच्याची मला फिनिशिंग खूप आवडली आणि कलर आवडला आहे, बाकीच्यांचा नाही आवडला, पण ठीक आहे ना, बाकी व्यवस्थित आलेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर meeshoवरून घेऊ शकता. सध्या ऑफरमध्ये 145 रुपयाला 7 चमचे आहेत हे. हे सेम मी dmartला बघितले तर dmartला 120 रुपयाला 2च होते, त्यापेक्षा हे 7 खूप छान. आणि व्हॉइस ओव्हर यासाठी करते कारण अंशू मला बोलूच देत नव्हता, मग मी ह्यानी काय वाढायचं ह्यानी काय वाढायचं करत होता, बोलूच देत नव्हता तो, म्हणून व्हॉइस ओव्हर करते.
काय बनवायचं असतं बाप्पा?
चपात्या बनवतो.
हां, तर मातीच्या भांड्यामध्ये स्टीलचे चमचे वापरता येत नाही, भांडे फुटण्याची शक्यता असते म्हणून हे मी मागवले होते.
माती ॲनिमल. ह्यांनी काय बनवायचं?
छान आलेत meeshoवरून 145
पापड.
आ पापड.
रुपयेमध्ये अजून काय मिळायला हवं. फक्त छोटे पाहिजे होते थोडे, खूपच मोठे ते.
आता
याला बाबा सांगू द्या आधी.
त्याला सांगू देतो, बोलूच देतो.
तूच सांग अंशू सगळं हे कशासाठी, तूच सांग कशासाठी.
ही मी काय बनवायचं सांग.
थांब अंशू, दाखवू ना आपण. थांब ना 2 मिनटं,
ह्यांनी काय बनवायचं?
1 मिनटं थांब. असं मला फोटो एक घेऊ दे.
मम्मी, ह्याने काय बनवायचं?
भाजी.
ठरल्याप्रमाणे अंशच्या पप्पांना बाहेर घेऊन चाललो आहे म्हटल्यावरती पेट्रोल माझ्याकडून भरवून घेणं बनतं. मग पेट्रोल भरून घेतलं माझ्याकडून आणि मग आम्ही आलो डीमार्टला. आणि स्कार्फ सगळ्यात अगोदर ट्रॉलीमध्ये ठेवते. अंश काय ट्रॉलीमधनं बाहेर यायला म्हणत नाही, कारण त्याला ट्रॉलीमध्येच बसायचं असतं, त्याला गाडी गाडी खेळायची असते. आणि यावेळेस खाऊ जास्त काही घेणार नाही आहे मी. मॅगी घेतली आणि अंशला विचारून मारीगोल्ड घेतलं. अंशला दुसरे बिस्किट आवडत नाही आहेत. उगाचच मागच्या वेळेस राशनमधनं मी आणले होते बाकीचे बिस्किट. आणि डीमार्टला आल्यावर सगळ्यात महत्त्वाचं असतं माझ्यासाठी ते म्हणजे चायपत्ती घेणं. इथे बाय वन गेट वन असतं. खरं तर एकूण एक तिथंच पडतं असं मला वाटतं, पण ठीक आहे, बरणी घेतलेली बरी पडते. मला कमीत कमी 3-4 महिने जाते एक बरणी, अर्धा किलो चायपत्ती. आणि मला असं वाटतं की दुकानातच सामान घ्यावं मॉलमध्ये घेण्यापेक्षा. हे मॉलवाले असं सामान आपल्याला हाताने घ्यायला देतात, त्यामुळं आपण आकर्षित जास्त होतो आणि आपण घ्यायला आलेलो असतो एक वस्तू आणि घेऊन जातो 4 वस्तू. कदाचित लोकांना प्रत्येक वस्तूची जास्त म्हणजे खरेदी जास्त करता यावी यासाठीच माणसांना बोलवण्यासाठी यांनी असं ही टेक्निक आजमावली असेल असं मला वाटतं. कारण दुकानातनं जेव्हा आपण सामान आणतो ना, तर त्यावेळेस आपण लिस्ट देतो आणि जेवढं गरजेच्या वस्तू घेऊन येतो. पण तसं मॉलमध्ये आल्यावर होत नाही. आपल्याला नवीन नवीन वस्तू दिसतात आणि आपण ते घेतो. तर मला वाटतं म्हणूनच आपल्याला जर खर्च करायचा नसेल जास्त, तर मग हवे तेवढ्याच वस्तू घ्यायच्या असतील तर आपण दुकानातनंच घ्याव्या. तर मला वाटतं 3-4 महिने झालं मी आलेच नव्हते डीमार्टला, पण आता म्हटलं एक फेरफटका पण मारायचा होता, बाहेर घरातून जायचं होतं म्हणून मग आलो. आणि गुलाबजाम म्हटलं घे, अंशला खाणार का, खाणार म्हटला, मग घेतलं. आणि शक्यतो खायला जास्त काही मागत नाही आम्हाला, त्यामुळं त्याच्यासाठी एक 3-4 महिन्यांना खर्च केला जातो. यावेळेस तेल बदलवून घेतलं आहे, ह्यावेळेस मी मोहरीचं तेल पण घेतलं आहे. आता मोहरीचं तेल कसं वापरायचं मला नक्की सांगा बरं का, मी अजूनपर्यंत कधीही मोहरीचं तेल वापरलं नाही आहे. तर हा पोरगा असा रुसून बसला आहे, कारण त्याला खाली उतरायला ओरडले मी, खाली उतर म्हटलं, ट्रॉलीतून जरासं चाल, म्हणून हा रुसला. त्यानंतर मग मी मीठ घेतलं. मला काही राशन जास्त घ्यायचं नव्हतं, मला फक्त मीठ, चहा पावडर आणि तेल घ्यायचं होतं, कारण मी ऑइल ह्यावेळेस घेतलंच नाही, कुकिंग ऑइल. आणि त्यानिमित्तानं म्हटलं चला आपण ज्वारी बघूया, पण ज्वारी तर महाग होती. अंशच्या पप्पांना बिर्याणी जास्त आवडते, त्यामुळे बिर्याणी राईस घेतला, शेंगदाणे घेतले आणि बाकी काहीही घरातलं, आणि पोहे घेतले. बाकी काहीही घरातलं राशन मी भरलं नाही, फक्त अंशूसाठी थोडाफार खाऊ घेतला. ऑल आउट वगैरे असल्या गोष्टी राहिल्या होत्या घ्यायच्या, त्या घेतल्या. नाहीतर मग आमचा एक ठरलेला राशनवाला आहे, म्हणजे किराणा माल दुकान आहे, तिथनं ठरलेलं आहे, 10 वर्ष झालं तिथूनच राशन घेतलं जातं, त्यामुळं आम्ही पण तिथून अजूनही घेतो आहे. आणि मला डीमार्टपेक्षा तिथं स्वस्त मिळतं असं मला वाटतं.
तर आम्ही जास्त dmartला येतच नाही, पण कधीतरी अंश हट्ट करून बसला वगैरे तर. आता बघा मी एडिटिंग करते तर कसा वाजवतोय. मी खरेदी करणं थांबवलं की अंश पप्पा लगेच म्हणाले लोणचं घे. ह्या दोघांच्याच फक्त खाण्यापिण्याचा विचार केला जातो. मला काय आवडतं हे मी आता विसरूनच गेले खरं सांगायचं तर. आणि पिल्लू आल्यापासून तर पूर्णच विसरून गेली आहे, कारण त्याला काय आवडतं न आवडतं हे बघतो. घरी जाताना पाऊस पडायला लागला होता म्हणून एका ठिकाणी वडापाव खायला थांबलो. मला वडापाव फार आवडतो, पण ते हे दादा म्हणाले की पाव नाही आहेत, वडे बनलेत, भजी बनलेत, तर थोडा वेळ थांबा, पाव येतील. पण आम्ही नाही थांबलो कारण पावसाचं वातावरण जास्त होतं आणि आम्ही घरी आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.